राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट 2025ला जी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये जे प्रश्न विचारले त्याचे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं अजिबात उत्तर दिले नाही, उडवाउडवीचे उत्तर दिले. इलेक्शन कमिशन म्हणते का आपल्या आईची, बहिणीची किंवा तुमच्या भाऊची, पत्नीची व्हिडिओ रेकॉर्डिंग देणं योग्य आहे का? मग आमच्या आया बहिणीला विचारून यायनं व्हिडिओ तिथं कॅमेरे लावले होते का? ह्या माझा पहिला प्रश्न आहे. जर तुमच्यापाशी जर असे काही व्हिडिओ आहे तर मग हे परवानगी तुम्हाला कोण दिली? हा इलेक्शन कमिशनचा माझा पहिला प्रश्न आहे. आमचं हे आंदोलन याच्यासाठी आहे का या देशात ईव्हीएम मशीन बॅन व्हायला पाहिजे आणि मतदानाच्या सर्व प्रक्रिया ग्रामपंचायत पासून तर लोकसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये 5:30 वाजता नंतर जे 76 लाख वोटिंग झालं त्याचे सीसीटीव्ही फुटेज मागितले. इलेक्शन कमिशन म्हणते का 3600 वर्ष लागन पाहिले. आम्हाला 3600 लागू आलेले का 36,000 लागू? तुम्हाला काय करायचं आहे? आम्ही कसे डाटा सॉर्ट आउट करायचा ते आम्ही पाहू. आम्हाला यायनं डाटा द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा डाटा मागितला आहे का डिजिटल डाटा द्यायला पाहिजे.